नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. कोणाच्या दबावामुळे विद्युत पुरवठा खंडित केला जातोय? दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस भोकरदन शहराला विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात यावा यासाठी आम आदमी पार्टी करणार आंदोलन. बोरसे गुरुजी. अनियमित विद्युत पुरवठ्यामुळे सर्व नागरिक त्रस्त झाले आहेत. भोकरदनमध्ये दंडासह वीज बिल वसुली करूनही वीज वितरण कंपनी ग्राहकांना सेवा का देत नाही? आम आदमी पार्टीचे शहर अध्यक्ष महजाद खान यांच्या नेतृत्वाखाली आज नागरिकांनी वीज वितरण कंपनीच्या कार्यालयात भेट देऊन संबंधित कर्मचाऱ्यासोबत चर्चा केली आणि विद्युत पुरवठा नियमित होण्यासाठी भोकरदन सबस्टेशनवरूनच विद्युत पुरवठा करण्याची मागणी करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर असे की, माननीय उपकार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी उपविभाग भोकरदन याबाबत खालीलप्रमाणे निवेदन देण्यात आले आहे. जोमाळ्याच्या फीडरवरून डीपी जोडण्यात आल्यामुळे वीज वारंवार जाते, त्यामुळे पूर्वीप्रमाणे संपूर्ण भोकरदन शहराची जोडणी सबस्टेशनवरूनच राहू द्यावी. आपणास कळ सदरहून भोकरदन शहराच्या काही भागाची जोडणी जोम करण्यात आल्यामुळे लाईन वारंवार जाते, तसेच फ्यूज वारंवार जातात, त्यामुळे वीज ग्राहकांना खूप त्रास सहन करावा लागतो. व्होल्टेजही फार कमी असते. विजेची उपकरणे शोभेच्या वस्तू झाल्या आहेत. विद्युत उपकरणाचे नुकसान होत आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी पुरेसा प्रकाश मिळत नाही. विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. आजारी वृद्धांना पंखा चालत नसल्याने मच्छरांचा त्रास होतो. विजेचे इतर उपकरणे सेवा देऊ शकत नाही, तरी जोडणी करण्यात येऊ नये. ती पूर्वीप्रमाणे सबस्टेशनवरूनच वरूनच जोडलेली राहू द्यावी. लाईटचा आम्हाला फार त्रास होत आहे. आपणास यासाठी सात दिवसाची मुदत देण्यात येत आहे. आपल्या कार्यालयाकडून कोणतेही पाऊल उचलण्यात आले नाही तर दिनांक पाच सहा दोन हजार चोवीस रोजी शहरातील रहिवाशांचा मोर्चा आणण्यात येईल. होणाऱ्या परिणामांची जबाब परिणामांची जबाबदारी आपल्या कार्यालयाची असेल, याची नोंद घ्यावी, असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी महजाद खान शहराध्यक्ष आम आदमी पार्टी, फारुखभाई शेख बाबर, शेख इम्रान, बिसमिल्ला पठाण, फेरोज अमन खान, मुजाहिद खिजार सिद्दीकी, अनिस पठाण, इब्राहिम कुरेशी, जमील कादरी, मुजीम शेख, सलीम नारायण सोन्नी करते हजर होते.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.